कर्जत तालुक्यातील जलजीवन मिशन योजना पूर्ण होण्याआधी वादात सापडली आहे. असं असताना आणखी एका गावाची जलजीवन योजना चर्चेचा विषय ठरली आहे. तालुक्यातील बहुचर्चित वाकस ग्रामपंचायतीची ही जलजीवन मिशन योजना असून या योजनेच्या कामाची पोलखोल करणारा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. योजनेच्या साठवण टाकीच्या बांधकामाचं काम निकृष्ट दर्जाचं करण्यात आल्याचा आरोप ग्रामस्थांनी यामध्ये केलाय. कर्जत तालुका हा आदिवासी बहुल तालुका म्हणून ओळखला जातो, परंतु देशाच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानंतरही येथील आदिवासी वाड्यापाड्यावर राहणाऱ्या ग्रामस्थांची पाण्याची मूलभूत समस्या सुटलेली नाही. हंडाभर पाण्यासाठी येथील माता भगिनींना पाणी टंचाईच्या काळात रात्रंदिवस वणवण भटकावं लागतं. त्यानंतर कुठे पोटभर पाणी मिळतं. यासाठी आता मोदी सरकारच्या केंद्र सरकारनं माता भगिनींच्या डोक्यावरील हंडा कायमस्वरूपी उतरावा म्हणून जलजीवन मिशन अंतर्गत हर घर नळ ही योजना राज्य सरकारच्या मदतीनं राबवण्यास घेतली आहे. कर्जत तालुक्यात 100हून अधिक जलजीवन मिशन योजनेचं काम सुरू आहे. तालुक्याला पाणी टंचाई मुक्त करायचं म्हणून आमदार थोरवे यांनी विडा उचललाय, परंतु तालुक्यातील सर्वच जलजीवन योजना ह्या पूर्ण होण्याआधीच वादात सापडल्या. काही ठिकाणी योजना पूर्ण होऊनही गावात पाणी पोहोचलं नाही, तर काही ठिकाणी योजनेचं काम ठेकेदाराकडून अर्धवट केल्याचं चित्र आहे. तर काही ठिकाणी मुबलक पाणी नसताना देखील ठेकेदारानं प्रशासन अधिकाऱ्यांना हाताशी धरून या योजना राबवण्याचा घाट घातलाय. केवळ या योजनेतून लाखो करोडो रुपयांचे टेंडर घेऊन जनतेचा पैसा शासनाचे अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि ठेकेदार लुटत असल्याचा आरोप येथील नागरिक करतायत. त्यातच तालुक्यातील बहुचर्चित वाकस ग्रुप ग्रामपंचायत येथील गावाची जलजीवन मिशन योजनेचं काम देखील निकृष्ट दर्जाचं करण्यात आल्याचा आरोप येथील ग्रामस्थांनी केलाय. याबाबतचा तसा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. योजनेच्या साठवण टाकीचे महत्वाचे असलेले फाउंडेशन अर्थात पायाभरणीचं काम निकृष्ट दर्जाचं करण्यात आल्याचा हा व्हिडिओ आहे. ठेकेदारानं पाया खोदकामाचे जे निकष असतात ते सुद्धा येथे पाळले गेले नसल्याचा आरोप झालाय. दरम्यान टाकीचे 75% काम पूर्ण झालंय. 3 कोटींहून अधिक रुपयांच्या या योजनेच्या बांधकामातून मुरुम माती निघत असल्याचं चित्र दिसतंय. नक्की काय आहे या व्हिडिओत पाहूयात.
हलते ना वरती गेल्यावर, वरती गेल्यावर इथं तो
हलते.
हे बघ माती बघ,
आता कारागीर कुठे आहे? त्यांचा कारागीर पाहिलं होतं. तुम्हाला त्यांच्या पाठी मी चढवणार होतो वरती बघायला.
हे बघ, हे बघ,
कॉलम मधून माती निघते.
हे बघ, हे बघ, यांचं कोलम.
काढ तू काढ, मी करतो शूटिंग.
वीट आहे रे ती. वीट वाटतं वीट.
नाही रे, वीट नाही. अरे काही मुरमाड आहे त्यांचा.
खड्यात ते मुरमाचं.
पिकाव घेणार आहे, पिकाव असेल ना.
बाबा बोलत होता ना, ही कैची बुडातली त्यांची असं वाटतं मला.
ही जमिनीत पाहिजे होती.
ही जमिनीतली अजून खाली पाहिजे होती.
काय काय
या जलजीवन योजनेमध्ये येणाऱ्या वाकस, चोरावळे, नेवाळी, कोलिवली, मिरचोली, वाकसवाडी, चोरावळेवाडी या गावांचा समावेश आहे. त्यामुळे योजना पूर्ण झाल्यास गावाची पाणी समस्या कायमची मिटली जाणार आहे. परंतु योजनेचं कामच निकृष्ट दर्जाचं होत असेल तर येणाऱ्या काळात एखादी मोठी घटना घडून पाणी योजनेचे करोडो रुपये पाण्यात जाणार आहेत. वाकस ग्रामपंचायत सरपंच याबाबत काही बोलायला तयार नसल्याचा देखील आरोप होतोय. तर जलजीवन मिशनचे अधिकारी आहेत कुठे असा प्रश्न निर्माण झालाय. एकूणच वाकस जलजीवन योजनेच्या कामाचे नियोजन फसलेलं दिसतंय. ठिकठिकाणी पाईपलाईन उघड्यावर दिसतायत. वर्ष उलटलाय, काही गावात पाईपलाईन पोहोचली नाही. त्यामुळे या कामाची चौकशी होऊन ठेकेदारावर कारवाई होणं अपेक्षित आहे. तर आमदार महेंद्र थोरवे देखील या कामावर लक्ष देणार का असा प्रश्न उपस्थित राहतोय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.